تا جيون سينا اوا راتتا جيون سينا نشي مંત્રી پتا گنتا قرار ڏسو نشي مંત્રી يه سرما گڏ پٽو گندا اپي کڏي خالص وي ور پي ٿا واظ علاءن جيون سينا سلام ڪري ٿو تمام گرا کرستن नाही आज आम्ही चक्का जाम आंदोलनावर जेल भरो आंदोलनाचा इशारा दिलाला तरी सुद्धा पोलीस प्रशासन आम्हाला गांभीर्यानं घेतलेलं नाही म्हणजे आम्ही रस्ते बसलो आहे एक तर ह्या जिल्ह्यातला जिल्ह्यातले दोन तीन लोकप्रतिनिधी दोन तीन आमदार असताना सुद्धा हे भाजप सरकार या भाजप सरकारमधले असलेले जबाबदारी कृषी मंत्री चुकीचे विधान करतात शेतकऱ्याबद्दल चुकीचं विधान करतात तरीही जिल्ह्यातील एकही प्रतिनिधीनं यांनी तोंड उसकडलेलं नाही या सर्व निषेधात आम्ही रस्त्या उतरवलो आहे हे आजचं आंदोलन आमचं शेवटचं नाही बाकी जिल्ह्यात ह्याच पद्धतीचं आंदोलन उतर जोपर्यंत अजितदादा पवार त्यांच्या मंत्र्यांचा राजीनामा घेत नाहीत तोपर्यंत ह्याच पद्धतीनं आमचं तीव्र आंदोलन उभं आहे त्यांनी जरी ह्या पद्धतीनं आम्हाला दबावाचं राजकारण केलं असलं तरी या रस्त्यावर आज असं आम्ही पहिल्यांदा उतरलो नाही गेल्या प्रत्येक गोष्टीला शिवसैनिक कायम आम्ही जबाबदारीने हा विषय घेतो त्याच पद्धतीने जोपर्यंत कोकाटे राजीनामा देत नाही तोपर्यंत आमचं शिवसैनिक ह्याच पद्धतीनं रस्ते उतर शिवसेनेच्या वतीनं महाराष्ट्र शासनाचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी गेले कित्येक दिवसापासून जे शेतकऱ्यांविषयी बेताल व्यक्तव्य हो केलंय परवा विधानसभेतला सुद्धा जो काही विषय असेल त्या संदर्भात सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी निषेधार्थ आंदोलन करण्यात येत आहे महाराष्ट्र हा देशाला दिशा देणारा कृषीप्रधान म्हणून ओळखल्या जाणारा भारताचा एक कृषी क्षेत्रामध्ये एक दिशा देणारा असा हा राज्य आहे आणि आज त्या देशाचं आज त्या आज त्या महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व करणारे हे कृषी मंत्री जर असे वक्तव्य करत असतील अशा पद्धतीने जर वागत असतील तर हे निषेधार्थ आहे महाराष्ट्र शासनानं जबाबदार मुख्यमंत्र्यांनी त्यांचा तत्काळ राजीनामा घ्यावा कृषी मंत्र्यांचा सातारा जिल्ह्यात शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी या संदर्भात रास्ता रोको करून निषेधार्थ आंदोलन करण्यात आले तुम्ही आंदोलन पण पण कार्यकर्त्यांना तुमच्या आंदोलनाला वेळ होतोय त्याच्यामुळे दुर्लक्ष करतायत एखादी गोष्ट जर चुकीची घडत असेल तर त्याचा निषेध करणं आणि त्याला विरोध करणं हे सर्वात महत्वाचं असतं विरोधी पक्ष म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना निश्चितपणे रस्त्या उतरून पहिल्यांदा सुद्धा आंदोलन करत होती आज सुद्धा आंदोलन करत आहेत आज या ठिकाणी दिसणारे शिवसैनिक ही संख्या निषेधासाठी उष्कळ

मधी तुमच्या शिवसेनेच कृषी मंत्री कोकण्याच करायचं काय अरे अरे मास्टर कोकट्याच करायचं काय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना काहीतरी भूमिका घ्यावी लागत किती जरी इथे डबशाही केली तरी शिवसैनिक बसणार नाही आणि येणाऱ्या काळात या कृषी मंत्र्याला राजीनामा द्यावा लागणारच आणि शिवसेना आता आक्रमक झालेली